हाय तुकाराम, हाय योगेश. चला पटपट जॉईन करा. एक दोन मिनिटं वाट बघूया सर्वांची आणि मग पुढचं स्टार्ट करू. ठीक आहे. काल आपण पहिला प्रश्न बघितला होता. तोपर्यंत तुमच्या काही अडचणी असतील तर विचारू शकते. आहेत का काही अडचणी? मॅम, मी मराठीची प्रश्नपत्रिका सोडवली. Very good. ठीक आहे. कुठं गायब झाले? जॉईन कोणच होत नाहीये. फक्त एक दोन मिनिटं वाट बघूया, नाहीतर सुरुवात करूया. ठीक आहे. तोपर्यंत दुसरी आकृती काढायला घ्या. बघा जमतीये का? काल आपण पहिली आकृती बघितली आहे. ठीक आहे. दुसरी आकृती घ्या काढायला सगळे येईपर्यंत. परत एकदा मेसेज ग्रुपवरती करते मी. ओके, केलाय ग्रुपवरती मेसेज. बघूया, एक दोन तीन मिनिटं वाट बघूया, नसेल तर मग आपण स्टार्ट करू. ठीक आहे. क्लिअर आहे का व्हिडिओ? चला, काढायला घेतली का आकृती? दुसरी आकृती काढायला घेतली का? बघा जमतीये का? ओके, ठीक आहे. चला. एक्सप्लेन करायची गरज आहे का या आकृतीसाठी तुम्हाला?
सांगू का, एक्सप्लेन करू का आकृती? नाही. ओके. हाय उषा. चला दुसरा प्रश्न सोडवायला घ्या. योगेश, जमतोय का दुसरा प्रश्न? लाईक पण करा, जसे जसे जॉईन होशील तस तसं लाईक पण करा स्ट्रीमला आपल्या. ठीक आहे, ज्यांना कोणाला अडचण येत असेल त्यांच्यासाठी सांगते, दुसऱ्या आकृतीचं चालू आहे आपलं आता. तर काय सांगितलेलं आहे बघा, त्रिकोण पी क्यू आर समरूप त्रिकोण काय दिलेले आहे आपल्याला, एल टी आर दिलेले आहे. आता इथं निरीक्षण केलं तर आर आणि आर बिंदू या ठिकाणी काय आहे, सामायिक आहे. ठीक आहे, आता त्रिकोण पी क्यू आर सांगितलेले आहे, बरोबर. आता सामायिक बिंदू या ठिकाणी घेतला आपण. ठीक आहे, कोणच नाही होत जॉईन. हा ठीक आहे, चला काय अडचण नाहीये. जेवढे आहेत त्यांना कमीत कमी आज सराव संच चार पॉईंट एक कंप्लीट करूया. काल आपण अर्धा ठेवला होता. आले तर ठीक, नाही आले तर ओके. ओके ठीक आहे. इथं आर दिलेला आहे आपल्याला, इथं आपण काय घेतला, पी घेतला, आणि इथं बघा काय घेतला आपण, तर पी क्यू आर घेतला. ठीक आहे, किंवा आपण इथं पी घेतला आणि इथं आर घेतला तरीही चालेल, काही अडचण येणार नाही. ठीक आहे, आता इथं बघा सांगितलं ना पी क्यू आर, म्हणून पी क्यू पाहिजे ना इथं आपल्याला, क्यू आणि आर असं घेतलं. ठीक आहे, त्याच्यानंतर आता इथं बघा एल टी आर सांगितलेलं आहे. ठीक आहे, म्हणजेच आता परत येताना काय येणार आहे बघा एल टी आर. आता जर इथला छेद बघितला तर छेद आपला काय आहे, मोठा आहे, म्हणजेच आपला एल बिंदू काय असणार आहे इथं पुढे असणार आहे, बरोबर. म्हणजे जर समजा हा त्रिकोण असा काढला तर इथं आपला काय असणार आहे बघा पी क्यू येणार आहे आणि इथं एल येणार आहे, आणि इथल्या साईडला काय असणार आहे आपला, तर इथं कुठे गेला एल टी, इथं कुठला असणार आहे आपला T, L T R P Q R, बरोबर आहे. मग आता आकृती काढताना मी स्टेप सांगत जाईल, तुम्ही आकृत्या काढत जायचे. म्हणजे आपलं ठरलं होतं ना की आपण आकृत्या एकत्र काढायच्या आहेत. ठीक आहे, त्यासाठी आता बघा पहिल्यांदा इथं पी क्यू, पी क्यू ची लेंथ किती आहे इथं चार पॉईंट दोन आहे, म्हणजे इथं कुठे आहे बघा इथं चार पॉईंट दोन. क्यू आर किती आहे आपला, क्यू आर म्हणजे हा किती आहे पाच पॉईंट चार आहे, आणि पी आर किती आहे तर चार पॉईंट आठ आहे, बरोबर आहे. आणि दुसऱ्या त्रिकोणाचा म्हणजे गुणोत्तर आपल्याला काय दिलेलं आहे तीनास चार दिलेलं आहे. ठीक आहे, म्हणजेच पहिल्यांदा काय करणार इथं आर बिंदू घ्या आणि आर बिंदू पासून पहिल्यांदा काय करा इथं चार पॉईंट आठ ची लांबी हे करून घ्या. ठीक आहे, काढली का सर्वांनी? इथं नाव द्या पी.
काढली का? मी आता मी तुम्हाला फक्त पेनाने सांगतेय आणि बाकीचे जे आहे ते तुम्ही हे करायचे, आकृत्या कशा काढायचे ते तुम्ही हे करा. फक्त मी सांगते काय करायचे, प्रोसेस काय आहे ते सांगते. ठीक आहे, का मी पण काढून दाखवू कसं करायचंय? फक्त असं सांगितलं तर चालेल का? कमेंट करा. हो मॅम, तुम्ही. हाय शिवम. ओके ठीक आहे. आता इथं बघा आर पासून क्यू चं अंतर किती आहे तर पाच पॉईंट चार आहे. तर तुम्ही काय करणार आहे तर पाच पॉईंट चार चं जे आर्क आहे ते काय करणार, पेन्सिल आणि यामध्ये कर्कटकामध्ये घ्यायचे तुम्हाला पाच पॉईंट चार आणि एक आर्क या ठिकाणी काय करणार तुम्ही पाच पॉईंट चार चा आर्क काढणार आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर काय करणार आहे बघा तुम्ही, तर इथून इथपर्यंत किती आहे चार पॉईंट दोन आहे, त्यामुळे इथं काय केलं आपण चार पॉईंट दोन चं काढलं. ठीक आहे, म्हणजे हा त्रिकोण पहिल्यांदा आपण काय करून घेतला, काढून घेतला. आता दुसरी गोष्ट काय करायची, ही लाईन अशीच पुढं वाढवून घ्यायची आपल्याला. ठीक आहे, का तर आता हा जो एल बिंदू आहे तो काय आहे पुढच्या साईडला, म्हणजे बाहेरच्या साईडला. ओके, आणि ही सुद्धा लाईन काय करायची अशीच पुढच्या वरच्या साईडला वाढवायची आपल्याला. ओके, आता आता इथून काय करणार आहे बघा आपण, तर चाळीस डिग्रीचा कोन काढून घेणार आहे. इथं काय करून घेणार आहे, चाळीस डिग्रीचा कोन काढून घेणार आहे. बघा येते का, हे ऑलरेडी आपण शिकवून झालेलं आहे. ठीक आहे, जसं की इथं बघा काढलं होतं आपण, उलटी झाली हे. ठीक आहे, आता सर्वात मोठं माप कितीच आहे बघा खालचं, तर चार आहे, बरोबर आहे. म्हणजे इथे किती भाग करणार आपण, इथं एक, दोन, तीन आणि चार केले का? पी वन, पी वन किंवा T one, T two, T पण आहे, ए द्या, A, A two, A three आणि ए फोर. आहे का गायब झाले सगळे? कुठं गायब झाले सगळे? काय कमेंट नाहीत, काय नाहीत, आहेत का सर्व? ओके ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय बघा, पी पासून हा जो बिंदू आहे तो जोडून घ्यायचा आहे. ठीक आहे, नंतर आपण काय केलं होतं तर कर्कटकाच्या साह्यानं काय केलं होतं बघा, इथून असा हा आर्क काढून घेतला, त्याच पद्धतीने या दोघांच्या साह्यानं. ठीक आहे, तसंच आर्क काय केला आपण या साईडनं केला. या दोघांचं जेवढं अंतर आहे तेवढंच अंतर आपण या ठिकाणी काढून घेतलं होतं, बरोबर आहे. त्याच्यानंतर काय केलं, हे जोडलं असं. काढून दाखवू का आकृती? परत इथला कोन तेवढाच कोन इथला हे केला, कोनाचं अंतर किती आहे ते मोजलं, ते इथं घेतलं आणि त्या त्या दोघांच्यातून काय झालं योगेश, त्या दोघांच्यातून जाणारी लाईन या ठिकाणी आपण काढलेली आहे. ह्या दोन्ही लाईन आपल्याला काय आहेत, समांतर आहेत. आकृती काढून दाखवायला हवी आहे का दुसऱ्या प्रश्नाची? काढून दाखवायची आहे? काढून दाखवू, ठीक आहे, चलो. मॅडमला तापच द्यायचं असं ठरवले हे रे. उषाला तेवढी येते, बाकी कोणालाही जमत नाही. लाईक करा, लाईक करा स्ट्रीमला. चला ठीक आहे. पहिल्यांदा बघा काय सांगितलं इथं, पी क्यू आर आहे, बरोबर आहे. नको काढू का नको आकृती? ठीक आहे, चौथी आकृती काढूया, चौथी सेम तशीच आहे. एक तर पुस्तक खूप खराब केलं इथं, सगळे कुठं गायब आहेत? नुसतंच क्लास घ्या, क्लास घ्या, क्लासला तर कोणच नाहीये. ठीक आहे, आता तिसरा प्रश्न बघा इथं काय दिलेलं आहे तुमच्या, आता दोन्ही त्रिकोण वेगळे वेगळे आहेत. ठीक आहे, पहिला त्रिकोण आहे आपला आर एस टी आहे. ठीक आहे, आणि दुसरा त्रिकोण कुठला आहे आपला, कुठं आहे बघा इथं, X Y Z, X Y आणि झेड आहे. ठीक आहे, आर एस, आर एस किती इथं चार पॉईंट पाच आहे. कोन R S T, R S T किती दिलेलं आहे इथं, चाळीस दिलेलं आहे, बरोबर आहे. एस टी बरोबर किती आहे, पाच पॉईंट सात आहे. आता इथं बघा आर एस छेद एक्स वाय दिलेलं आहे आपल्याला, ते किती दिलेलं आहे आपल्याला, आर एस छेद एक्स वाय बरोबर तीनास पाच दिलेलं आहे, बरोबर आहे. मग त्यावरून आपल्याला काय करायला लागेल, एक्स वाय आणि वाय टीच्या बाजू काढून घ्यायला लागतील, बरोबर आहे. समजलं का इथपर्यंत? इथपर्यंत समजलं का? आता बाजूंचा जर विचार केला तर इथे देताना जर इथं बघा देताना काय दिलेलं आहे आपल्याला, आर एस टी समरूप त्रिकोण काय दिलेलं आहे, एक्स वाय झेड दिलेलं आहे. ठीक आहे, आता कोणांच्या कसोट्या जर घेतल्या किंवा आपण काय म्हणतो समरूपतेच्या कसोट्या म्हणतो, बरोबर आहे, त्या जर घेतल्या तर इथं बघा आता एस कोणला कुठला कोण हे असणार आहे, एकरूप असणार आहे, कोण एस ला कोण काय असणार आहे, वाय असणार आहे. म्हणजे जेवढा कोण एस आहे तेवढाच कोण काय असणार आहे, वाय असणार आहे. म्हणजे किती असणार आहे, चाळीस अंशाच असणार आहे, बरोबर आहे.
त्याच्यानंतर या ठिकाणी बघा आर एस, इथं काय असणार आहे? आर एस छेद काय असणार आहे इथं? एक्स वाय, बरोबर का? गुणोत्तर लिहून घ्यावं लागेल आपल्याला. यस, काढूया आपण, थांबा. त्याच्यानंतर काय असणार आहे? एस टी छेद वाय झेड. आपल्याला तर दोनच बाजू पाहिजे, त्यामुळे तेवढ्याच घेऊया. आणि याचं गुणोत्तर किती दिलेले आपल्याला? तीनच पाच दिलेले, त्यामुळे ते गुणोत्तर लिहिले. आर एस किती दिलेले आपल्याला? चार पॉईंट पाच. एक्स वाय आपल्याला काढायला लागेल, बरोबर आहे, बरोबर. एस टी किती दिलेलं आहे आपल्याला? पाच पॉईंट सात दिलेले आहे, बरोबर ना? ओके. आणि हे वाय झेड बरोबर तीन छेद पाच. आता तिरकस गुणाकार, पहिला हे आणि हे गुणोत्तर काढून घ्यावं लागेल आपल्याला. म्हणजे तिथे चार पॉईंट पाच छेद एक्स वाय बरोबर तीन छेद पाच, म्हणजे तिरकस गुणाकार केला तर हा इकडे काय जाईल? गुणाकाराला जाईल. म्हणजेच काय झाले बघा इथं चार पॉईंट पाच गुणिले पाच आणि भागाकारात तीन आले आणि इथं आले आपले एक्स वाय. समजलं का इथपर्यंत सर्वांना? तुकारामनं काढलेले आहेत, पण बाकीच्यांना समजले का? म्हणजेच बघा इथं तीन एके तीन, एक राहिले, तीना पाची पंधरा, इथं दशांश चिन्ह आले, पंधरा पाची किती झाले? पंच्याहत्तर, म्हणजे सात पॉईंट पाच. एक्स वाय किती आले आपले? सात पॉईंट पाच आले. ओके, आणि आता दुसरी बाजू कुठली काढायची आपल्याला? वाय झेड काढायची आहे, म्हणून वाय झेड बरोबर, आता हे जर गुणोत्तर घेतलं तर हे पाच इकडे गुणाकारात आले, म्हणजे पाच पॉईंट सात गुणिले पाच आणि छेदात किती येणार आहे आपले? तीन. हे पण संपला पेन मेरा. शिवम, तुझ्यामुळे माझं हिंदी मराठी मिक्स व्हायला लागलं आता. तीन एके तीन, दोन राहिले, तीन नव्हे सत्तावीस झाले, बरोबर आहे. नऊ पाच पंचेचाळीस, चार आले, पाच एके पाच आणि चार नऊ, पंच्याण्णव, म्हणजे नऊ पॉईंट पाच आलेले. काय आलं होतं तुकाराम? नऊ पॉईंट पाच. ओके, करेक्ट आहे. हा, आलेले आहेत गणेश. चला, हे झालं आपलं वाय झेड नऊ पॉईंट पाच आलेलं आहे. आलं का? आता आकृत्या काढून घ्या, येतील का आकृत्या? आता सोपं करून दिलेलं आहे. हे चाळीस अंश झालेलं आहे आणि इथं किती आहे आपलं? आत्ताच आलेलं आहे नऊ पॉईंट पाच. ओके, जमेल का आकृती काढायला? स्क्रीनशॉट पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. चला पटपट. बाजू कशा आल्या, कोण कसा आला समजलं का? ओके, त्रिकोण आले का बघा दोघांचे? दोघांचे त्रिकोण आले का?
ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. त्रिकोण आता तेच काढायचंय. पहिल्यांदा इथं एस टी काढून घ्यायचा, कितीचा पाच पॉईंट सातचा काढून घ्यायचा. दोन त्रिकोण वेगळे वेगळे येणार आहेत इथे, त्याच्यामुळे काय अडचण नाहीये. चाळीस अंशाचा कोन काढून घ्या पहिला इथला, त्याच्यानंतर चार पॉईंट पाचचा आर्क काढून घ्या आणि इथं जोडा, झाला त्रिकोण. सेम इथं पण तसंच, इथं काय येणार आहे तुमचा नऊ पॉईंट पाच ची लाईन काढून घ्यायची, त्याच्यानंतर चाळीसचा कोन काढून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि चाळीसचा कोन काढून घेतल्यानंतर इथं सात पॉईंट पाच ला आर्क करायचा आणि ही लाईन इथं जोडायची, झाला आकृती. आता आकृती काढत बसत नाहीये मी, एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. ठीक आहे, आणि आकृत्या कशा काढायच्या हे परवाच्या भागात शिकवलेलं आहे. ओके ठीक आहे, चला पुढचा चौथा प्रश्न ना. आता कितवा प्रश्न चालू आहे, लक्ष आहे का कोणाचं? कोणता प्रश्न चालू आहे? Okay correct. बघा आता परत एकदा सेम प्रश्न आहे, दुसरा होता सेम तसाच पद्धतीचा प्रश्न आहे. ठीक आहे, तर इथं बघा ए एम टी दिलेला आहे आणि दुसरा आहे आपला ए एच ई दिलेला आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा इथं जर ए बिंदू घेतला आपण, ठीक आहे, तर इथून घेताना आता गुणोत्तरात जर बघितलं तर ए एच हा काय आहे तर छोटा आहे, म्हणजे जो नवीन त्रिकोण तयार होणार आहे तो काय असणार आहे आपला आतल्या साईडला असणार आहे, बरोबर आहे. आणि जो मोठा त्रिकोण आहे तो कुठला असणार आहे आपला, इथं इथं आपण घेणारा त्रिकोण ए सॉरी ए इथं कॉमन मध्ये येणार आहे आपला, इथं यम असणार आहे आणि इथं काय असणार आहे टी असणार आहे, बरोबर आहे. आणि जो जुना म्हणजे नवीन तयार होणार आहे तो काय असणार आहे बघा ए, इथं एच असणार आहे आणि इथं काय असणार आहे आपला ई असणार आहे. या अशा पद्धतीचा त्रिकोण तयार होणार आहे. ही आपली रफ आकृती आहे. ठीक आहे, आता गुणोत्तर बघितलं तर ए एम किती आहे बघा, ए एम म्हणजे इथून इथपर्यंतचं अंतर आपल्याला सहा पॉईंट तीन दिलेलं आहे, बरोबर. त्यानंतर कोन टी ए एम म्हणजे टी ए एम हा कोन किती दिलेला आहे आपल्याला पन्नास अंशाचा दिलेला आहे. ओके, आणि ए टी किती दिलेला आहे म्हणजे इथून इथपर्यंत अंतर पाच पॉईंट सहा दिलेलं आहे. तर आपल्याला काय करायचंय, हा जो नवीन तयार झालेला मधला त्रिकोण आहे ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे. आता तर सहा सात जण होते, कुठं गायब झाले सगळे, आहेत का? कमेंट करा फास्ट. काय झालं मॅम, क्लिअर दिसत नाही? दिसतंय का? आता दिसायलाच पाहिजे. आता दिसतंय का क्लिअर? लाईव्ह हे झालं, रिस्टार्ट झालं परत.
दिसतं. ओके, ठीक आहे, चला. आता पहिल्यांदा काय करणार आहे बघा आपण, इथं खालची जी बाजू आहे ती काढून घ्यायची, सगळ्यांनीच काढायची आहे. चला काढायला घ्या. पहिल्यांदा काय करणार आहे बघा आपण, सहा.